जालना जिल्ह्यातील परतूर येथे भाजपचे आमदार माननीय बबनराव लोणीकर यांच्या सोलर पॅनल उभारणीच्या कार्यक्रमात बोलताना थोडा विचार न करता शेतकऱ्याबद्दल अपशब्द वक्तव्य करून शेतकऱ्यांना हिनवण्याचे काम केले आहे त्यांचे हे बेताल वक्तव्य म्हणजे सत्तेला आलेला माज असून या वक्तव्याचा तालुका मलकापूर जिल्हा बुलढाणा येथील मलकापूर शहराचे प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हा उपप्रमुख अजय भाऊ टप व अजितभाऊ फुदे इतर कार्यकर्ते यांनी बबनराव लोणीकर यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याला सव्वीस जून रोजी स्थानिक मलकापूर तहसील चौक परिसरात जोडेमारो आंदोलन करण्यात आले यावेळी तालुका प्रमुख अजित भाऊ फुदे शहर प्रमुख शालिक्राम पाटील बलराम बावसकर राहुल तायडे बंडूभाऊ वाघमारे इत्यादी पदाधिकारी प्रहार शेतकरी बंधू हजर होते अहिल्या न्यूज चोवीस आवाज सातपुळ्याचा पुण्याचा लोणीकर शेतकऱ्यांचा बाप काढतो त्याला हे माहिती स्वतः जबाबदारी मोदी असला शेतकऱ्यांचा बाप शेतकरीच आहे आमचा सर्वांचा बाप शेतकरी आहे जय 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 जवान जवान किसान हा आमदार बबनलाल लोणेकर त्याला आपला बाप पाहिजे कोण जगाचा बाप एकच आहे शेतकरी याकरता पहा संकट होती नाही आज मोदी सरकार व आमदार बबनलाल लोणेकर याचा आम्ही शाही डिशेन करतो लोणीकर